श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि संध्याकाळी आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये, कुंडीमध्ये किंवा वृंदावनामध्ये ही एक वस्तू दाबायची आहे की ज्याने आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या तीही कठीणातील कठीण इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या पूर्ण होतील आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही येऊ लागेल. तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिकी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. हा हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण सण मानला जातो. हा सण दिवाळीच्या काही दिवसानंतर येतो आणि भगवान शिव व भगवान विष्णुदेव यांच्या भक्तांसाठी अत्यंत पूजनीय हा दिवस मानला जातो. या दिवशी विशेष पूजा, दीपदान, स्नान, व्रत आणि धार्मिक विधी पार पाडली जातात. तर तुळशीच्या मातीमध्ये या तीनपैकी एक वस्तू आपल्याला दाबायची आहे. तुमच्याकडे जी वस्तू असेल ती वस्तू तुम्ही दाबू शकता. तर अशा कोणत्या तीन वस्तू आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशी मातेच्या कुंडीमध्ये, मातीमध्ये दाबायच्या आहे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, पहिली वस्तू आहे ती म्हणजे सुपारी. कारण शास्त्रात असं म्हटलं जातं की त्रिपुरारी पौर्णिमेला तुळशीच्या मातीत सुपारी दाबल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. सुपारीला श्री गणेशाचे प्रतीक मानलं जातं, म्हणून तुळशीच्या मातीत सुपारी दाबल्याने गणेशाचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात, प्राप्त होत असतात आणि आपल्या जीवनातील, आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, समस्या, संकटे, विघ्ने हे देखील हळूहळू नष्ट होऊन जातात आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे सुरू होतात, मार्ग मोकळे होतात. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. तर लवंग तुळशीच्या मातीत दाबल्याने घरामधील वातावरण हे शुद्ध राहतं आणि नकारात्मकता दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि कोणतेच काम करायला आपल्याला आळस, कंटाळा हा देखील येत नाही आणि आपण जे कुठलं काम केलं ते काम यशस्वी होते आणि घराची, आपल्या कुटुंबाची, पतीची भरभरून अशी प्रगती होत जाते. कारण लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय वस्तू आहे, म्हणून आपल्याला तुळशीच्या मातीच्या कुंडीमध्ये मातीत लवंग ही आपल्याला दाबायची आहे. मात्र लवंग आपल्याला कुठेही तुटलेली फुटलेली घ्यायची नाही. लवंग त्या लवंगेला फूल असावं आणि चांगली लवंग आपल्याला घ्यायची आहे मातीमध्ये दाबण्यासाठी. तर आता जाणून घेऊया तिसरी वस्तू कोणती आहे. तर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे कडुनिंबाची पानं. आपल्याला या दिवशी तुळशीच्या मातीत कडुलिंबाचं पान दाबायचं आहे, कारण कडुनिंबात शक्तिशाली त्याचबरोबर आरोग्यदायी गुणधर्म असतात. कडुलिंबाची पाने दाबल्याने घरातील वाईट शक्ती दूर होते आणि आपल्या घराला, कुटुंबाला कोणाची नजर देखील लागत नाही. तर या होत्या त्या तीन वस्तू. तुमच्याकडे जी वस्तू तुम्हाला शक्य होईल, तुम्हाला जी वस्तू मिळेल ती वस्तू आपल्याला उद्याच्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला मातीच्या कुंडीमध्ये दाबायची आहे. तर उपाय केव्हा करायचा आहे, तर उद्या उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता किंवा रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त जी लिंबाची पानं आहे तर ती तुम्हाला लवकर तोडून आणून ठेवायची आहे. या वस्तू दाबताना आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला उद्या या दिवशी परिधान करायचे आहे. त्यानंतर तुळशीच्या कुंडीजवळ आपल्याला धूप दीप प्रज्वलित करायचं आहे व तुळशीचे औक्षण करायचे आहे. या तिन्ही वस्तूपैकी एक वस्तू तुळशीच्या मातीमध्ये प्रेमाने आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला दाबायची आहे की ज्यामुळे त्याचं फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होईल. त्या वस्तूला दाबताना आपले मनोभाव आणि संकल्प आणि आपल्या मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण आपल्याला पूर्ण श्रद्धेने तुळशी मातेसमोर व्यक्त करायची आहे किंवा सर्व अडचणी दूर होऊन सुख समृद्धी आणि शांती लाभो जी कोणती इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आहे आणि ती वस्तू त्या मातीमध्ये आपल्याला दाबून टाकायची आहे. त्यानंतर ती वस्तू दाबून झाल्यावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा जो मंत्र तुम्हाला सोपा वाटेल, म्हणजेच काय तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्रीम श्रीये नमः किंवा जय माता लक्ष्मी या मंत्राचा 21 वेळा 11 वेळा तुम्हाला आवर्जून जप करायचा आहे. माता तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा श्री सूक्त पठण करायचं आहे, यामुळे आपल्याला खरोखर लाभ होतात. तर अशा प्रकारे तुम्हाला 3 पैकी एक वस्तू तुम्ही कोणतीही तुळशीच्या कुंडीमध्ये दाबू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.